नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण वांग्याचे ना आपण काप बनवणार आहोत. याची देठं काढून घेऊयात अगोदर. हे पहा, असे पातळ काप करून घेतलेले आहेत. वांगे सर्व आपण कापून घेतलेले आहेत. छान असे पातळ त्याचे काप केलेले आहेत. पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आपण हे. याच्यामध्ये अगोदर आपण मीठ टाकून घेणार आहोत, हळद, अगदी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे आणि काश्मीरी लाल तिखट, बेसन पीठ दोन टेबलस्पून, तांदळाचं पीठ, हे सर्व मिक्स करून घेऊयात आपण. सगळ्या वांग्याच्या कापाला हे लागलं पाहिजे तिखट, मीठ आणि अगदी थोडंसं पाणी याच्यात टाकून घेऊयात. वांग्याच्या कापांना हे सर्व लागलेलं आहे. वांग्याचे काप आपण आता हे तळून घेऊयात. तेल तापलेलं आहे, याच्यामध्ये आपण काप टाकून घेऊयात. मोठा गॅस ठेवलेला होता आणि आता मंद गॅसवरती आपण वांग्याचे काप कडक करून घेणार आहोत. हे साईडचे जे वांग्याचे काप आहेत ना ते आपण काढून घेऊयात.
हे पहा, अशा पद्धतीने वांग्याचे काप झालेले आहेत. वरून क्रिस्पी आणि आतमधून सॉफ्ट. वांग्याचे काप तळताना अगदी थोड्याशा तेलात आपण सर्व वांग्याचे काप तळून घेतलेले आहेत. एक बॅच झाली की अशी साईडला वांग्याचे काप लावायचे, म्हणजे त्याच्यातून तेलसुद्धा चांगलं नितळून होतं आणि कडक पण होतात. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.